दहा रुपयाचे नाणे बनवण्यासाठी किती खर्च येतो? ए एक रुपया, बी दोन रुपये, सी पाच पॉईंट चौपन्न रुपये, डी चार रुपये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी पाच पॉईंट चौपन्न रुपये. पुढचा प्रश्न, विद्युत बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? A methane, B oxygen, C nitrogen, D argon. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी ऑर्गन. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या देशात लाल नदी वाहते? ए चीनमध्ये, बी बांगलादेशमध्ये, सी व्हिएतनाममध्ये, डी हाँगकाँगमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी व्हिएतनाममध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कबुतरांना दाणे खायला दिले जाऊ शकत नाही? A Bharat, B Singapore, C Indonesia, D Saudi Arabia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी सिंगापूर. मित्रांनो, सिंगापूरमध्ये कबुतरांना दाणे द्यायला देणे बेकायदेशीर आहे आणि वन्यजीव कायद्यांत कायद्यांतर्गत गुन्हेगारांना दहा हजार डॉलर म्हणजेच आठ लाखांपर्यंतचा दंड होऊ शकतो. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याला तीन हृदय असतात? ए कासव, बी मासे, सी ऑक्टोपस, डी कांगारू. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी ऑक्टोपस. पुढचा प्रश्न, जी एस टीचा फुल फॉर्म काय आहे? A great service tax, B goods and service tax, C good state tax, D global service tax. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option B goods and service tax. पुढचा प्रश्न, पांढरे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? ए चीनमध्ये, बी भारतामध्ये, सी नेपाळमध्ये, डी अमेरिकेमध्ये.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए चीनमध्ये. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात हलका वायू कोणता आहे? A oxygen, B helium, C hydrogen, D nitrogen. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी हेलियम. पुढचा प्रश्न, महेंद्रसिंग धोनी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A hockey, B tennis, C cricket, D football. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी क्रिकेट. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील महिला वर्षातून एकदाच आंघोळ करतात? A Bharat, B Japan, C चीन, डी नामिबिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी नामिबिया. मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेत स्थित नामिबिया हा एकमेव देश आहे जिथे महिला त्यांच्या आयुष्यात फक्त एकदाच आंघोळ करतात, ते पण त्यांच्या लग्नामध्ये. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरात सर्वात छोटी हड्डी कुठे असते? ए पाय, बी कान, सी नाक, डी मान. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी कान. पुढचा प्रश्न, टी व्ही एस ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A Pakistan, B German, C Russia, D Bharat. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी भारत. पुढचा प्रश्न, भारतात पहिला संगणक कोठे बनवला गेला? ए बंगळुरूमध्ये, बी मुंबईमध्ये, सी कानपूरमध्ये, डी दिल्लीमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए बंगळुरूमध्ये. पुढचा प्रश्न, काळे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? ए भारत, बी चीन, सी इंग्लंड, डी जपान.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी इंग्लंड. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या देशात एकही मंदिर नाही? A Germany, B America, C New Zealand, D Vatican City. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी व्हॅटिकन सिटी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला I P S कोण होत्या? A Kiran Bedi, B Mother Teresa, C Sarojini Naidu, D Vimala Devi. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए किरण बेदी. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? ए हत्ती, बी देवमासा, सी जिराफ, डी उंट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी देवमासा. पुढचा प्रश्न, विमान बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर करतात? ए चांदी, बी ॲल्युमिनियम, सी लोखंड, डी तांबे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी ॲल्युमिनियम. पुढचा प्रश्न, ब्रेड खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए शुगर, बी पथरी, सी कर्करोग, डी हार्ट अटॅक. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए शुगर. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ युनिटी भारतातील कोणत्या राज्यात आहे? A Delhi, B Gujarat, C Mumbai, D Rajasthan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी गुजरात. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याची जीभ निळी असते? ए गाय, बी हत्ती, सी मांजर, डी जिराफ. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी जिराफ. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या देशात यूट्यूब बॅन आहे? ए चीन, B Bharat, C America, D Pakistan.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए चीन. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या नोटांवर गणपतीचा फोटो छापला जातो? A Bharat, B Nepal, C Thailand, D Indonesia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, पृथ्वीवर किती महासागर आहेत? ए सात महासागर, बी सहा महासागर सहा महासागर, सी पाच महासागर, डी चार महासागर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी पाच महासागर. पुढचा प्रश्न, कोणता पक्षी सर्वाधिक अंडी घालतो? ए भुरा तितर, बी कबूतर, सी चमगादड, डी कोकिळा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए भुरा तितर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? A Mahabaleshwar, B Salher, C Torna, D Kalsubai. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी कळसुबाई. पुढचा प्रश्न, कावळा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Sri Lanka, B Bhutan, C Pakistan, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी भूटान. पुढचा प्रश्न, मानव प्रथम चंद्रावर कधी उतरला? ए एकोणीसशे सत्तरमध्ये, बी एकोणीसशे बहात्तरमध्ये, सी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये, डी एकोणीसशे ऐंशीमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. पुढचा प्रश्न, शिळी भाकरी खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए रक्तदाब, B acidity, C anaemia, D diabetes.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न, सूर्यप्रकाशापासून आपल्याला कोणते व्हिटॅमिन मिळते? A vitamin D, B vitamin C, C vitamin B, D vitamin E. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही तीसपैकी किती प्रश्नांची बरोबर उत्तर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.